स्वागत आहे आपले भाजी फटाका रेसिपी वनितामध्ये. आपण आज पाहणार आहे हिवाळ्यामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये आवर्जून केले जाणारे असे डिंकाचे लाडू किंवा मेथीचे लाडूही म्हणतात त्याला. आपण 1 किलो खारीक खोबऱ्याचे असे प्रमाणामध्ये लाडू करणार आहे. त्यासाठी किती गहू घ्यायचे, गूळ किती घ्यायचा, तेल किती घ्यायचं हे प्रमाण आपण दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला स्किप न करता पहा, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कसे करायचे लाडू. त्यासाठी आपण येथे 1.5 किलो इतके गहू घेतले आहे आणि गहू अगदी लालसर असे भाजून घेतले. त्यानंतर अर्धा वाटी इतकी मेथी घालायची आहे आपल्याला. त्यामध्ये मेथी भाजायची नाही, काही नाही. गहू भाजल्यानंतर मेथी त्यामध्ये मिक्स करायची आहे आपल्याला. आता आपण खारीक खोबरं हे अर्धा किलो खारीक अर्धा किलो खोबरं असं बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर गूळ घेतला आहे 1.5 किलो. 1.5 किलो गव्हासाठी 1.5 किलो गूळ हा पुरेसा असतो. आणि 150 ग्राम काजू घेतले आहे, 150 ग्राम बदाम आणि 150 ग्राम इतके Dink घेतला आहे. Dink तळून पावडर तयार केलेली आहे, काजूची आणि बदामची पण पावडरच केलेली आहे. आणि त्यानंतर गहू दळलेले आपण असं रवाळसर असं पीठ तयार करून घ्यायचं आहे गव्हाचं भाजलेल्या. त्यामध्ये मेथी मिक्स केलेली आहे. कडू लागू नये त्यासाठी मेथी ही कमी घातलेली आहे आपण. आणि मेथी भाजायची नाही, दुधात पण भिजवायची नाही, म्हणजे आपले लाडू अजिबात कडू होणार नाही. आपण आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सुरुवातीला खोबरं आणि खारीक मिक्स करून घ्यायचे आपल्याला, मोठ्या टोपामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर पीठ मिक्स करायचं त्यामध्ये. काही वेळेस काय होतं ना, आपले लाडू अगदी हे कडू होतात किंवा पाक न झाल्यामुळे बिघडतात, कमी गोड होतात, बांधल्या जात नाही. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल, आपले लाडू अजिबातच असे बिघडणार नाही. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला काजू पावडर वगैरे मिक्स करून घ्यायचं, काजू पावडर घालायची.
बदाम आणि Dink घालून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही गोडंबी वगैरे घातली तरी चालेल. आणि आता मिक्स करून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. मिक्स करून झाल्यानंतर आपण आता गुळाचा पाक, म्हणजे पाक नाही करणार, फक्त आपण त्याला एक उकळी घेणार आहे. आपण त्यामध्ये 1 कप इतकं पाणी घालायचं आहे आणि पूर्ण गूळ वितळून द्यायचा आणि एक उकळी येऊ द्यायची आहे गुळाला. व्हिडिओ लक्ष देऊन पहा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. सारखं हलवत राहायचा आहे हा गूळ. अशा पद्धतीने उकळून द्यायचा. सर्व आपला गूळ हा वितळला आहे. आता आपण मिक्स केलेल्या साहित्यामध्ये घालणार आहे. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं गूळ ह्या पिठामध्ये. आता उचटणीच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे यापेक्षा मोठं टोप असेल तर तुम्ही त्यात घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. इथे अजिबात घाबरायचं नाही. हे गोळे होतात, हे जसं जसं थंड होईल तसं अगदी हे मोकळं होऊन जातं. गरम असतं त्यामुळे अजिबात असं हाताने करायचं नाही, उचटणीच्या साहाय्यानेच करायचं. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि अगदी थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्या हाताने हे जे गोळे तयार झाले आहे ते असे फोडून घ्यायचे आहे आपल्याला हातावरती. अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
अजिबात गरवडायचं नाही इथे. बघू शकता तुम्ही आता झालं आहे आपलं हे व्यवस्थित असं मिक्स सगळा गूळ हा पिठाला. आता तेल ठेवलं आहे इथं तापण्यासाठी. 0.75 किलो इतकं तेल आहे हे. सुरुवातीला अर्धा किलोच घालायचं, त्यामध्ये तेल काढल्यानंतर तुळशीपत्र टाकायचं. एक पान असं तुळशीचं घातल्यानंतर आपलं तेल कडलं आहे असं समजतं. ते पान जर तळलं गेलं तर. आणि तेल थोडंसं थंड होऊ द्यायचं, त्यानंतर पिठामध्ये घालून घ्यायचं आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जर तेल थोडंसं आणखी कमी वाटलं तर थोडं आणखी घालायचं, म्हणजे आपला लाडू हा चांगल्या पद्धतीने बांधला जातो. किंवा तुम्ही तेलाऐवजी तूप वापरलं तरी चालेल. आता हातानेच मिक्स करायचं आहे. आणि सगळं आपण तेल मिक्स करून घेतलं आहे त्यामध्ये आता लाडू बांधायला घेऊ. तर तेल पण आपलं आणखी थोडंसं इतकं तेल घालणार आहे, म्हणजे आपल्याला 0.75 किलो तेल हे थोडंसं 0.75 किलोला कमी लागणार आहे आणि अर्धा किलोला थोडंसं जास्त लागणार आहे. आपला लाडू हा बांधला गेला आहे परफेक्ट असा. खूप छान लाडू झाले आहे आपले. हिवाळ्यामध्ये तुम्ही पण असेच लाडू करून पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते पण कमेंटमध्ये सांगा. डिंकाच्या लाडूची, उडदाच्या लाडूची रेसिपी पण आपल्या चॅनलवरती येणार आहे. चला तर आपले सर्व लाडू बांधून झाले आहे इथे. सुगंध तर खूप छान असा वास येतोय लाडूचा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.